किती तारखेला मेळावा आहे, काय माहिती द्या.
कल्याण लोकसभेसाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने येत्या 1 तारखेला सन्माननीय नेते आमदार राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी, सर्व मनसैनिक कल्याण लोकसभेचा मेळावा सावित्रीबाई फुले या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी आमचे नेते महाराष्ट्र सैनिकांना मार्गदर्शन करणार आणि श्रीकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी आदेश देणार आहेत. या दृष्टिकोनातून हा मेळावा आयोजित केलेला आहे.
कोण कोण उपस्थित राहतील आणि कुठे मेळावा आहे?
तो हा मेळावा सावित्रीबाई फुले डोंबिवली या नाट्यगृहामध्ये होणार आहे आणि या ठिकाणी आमचे मनसेचे वरिष्ठ नेते असतील आणि सन्माननीय राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा होणार आहे.
1 मेला जाणार आहे. 1 मेला मनसेचा मेळावा आहे, तर त्या मेळाव्याला नक्कीच उपस्थित राहणार आहे, कारण की मनसेने जे आहे, माननीय राजसाहेबांनी जे आहे, हे बिनशर्त पाठिंबा जो आहे तो महायुतीला दिलेला आहे. त्यांच्या येण्यामुळे जे आहे ही ताकद जी आहे ही महायुतीची अजून वाढलेली आहे.
राज ठाकरे यांची सभा.